बौद्ध तरुणांनो, एक प्रश्न विचारतो. इतिहासात बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं ते तुमच्यासाठी होतं? मग आज तुम्ही त्या स्वप्नाकडे पाठ का फिरवत आहात? आज बौद्ध समाजात शिकलेली तरुण मंडळी आहेत, पण ते समाजासाठी काय करत आहेत? Instagram reels, parties, show off हे बाबासाहेबांचं स्वप्न नव्हतं. ते म्हणाले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण आज आपण फक्त परिवारमध्ये अडकून पडलोय. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, बौद्ध धर्म स्वीकारला, एक चळवळ उभी केली, तेव्हा त्यांच्याकडे ना पैसा होता ना पाठिंबा, फक्त जिद्द होती आणि एक ध्येय. आणि आज आपण स्मार्टफोन चालवतो पण इतिहास वाचत नाही. बौद्ध तरुणांनो, हेच का तुमचं उत्तरदायित्व? आज वेळ आहे जागे होण्याची. शिकाल, पुढे याल, बोलाल तरच समाज बदलणार. सोशल मीडियावर फक्त फिल्टर्स लावू नका, थोडं सत्य बोलायला शिका. बौद्ध तरुणांनो, इथंच तुम्ही चुकता, पण अजून वेळ गेलेली नाही. उठा, शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि समाजाचं नेतृत्व करा. बाबासाहेबांचा आदर फक्त फोटो लावून नका, त्यांच्या विचारांनी जगा.